खेचत असतो. आज सर, या संगणकीय जगतामध्ये अहंकार इतका तकलादू झालेला आहे, माणसाची मनं इतकी तावदानासारखी झाली काचेच्या, की एखादी घटना घडते आणि आमचा युगो जागा होतो, आमचा युगो खूप मोठा होतो. आणि युगोनी फुगलेली माणसं मला असं वाटतं की या जगाला काय देऊ शकतात? युगोने फुगलेले लेखक असतील तर ते काय साहित्य निर्माण करतील? युगोनं फुगलेले प्रशासक असतील तर काय प्रशासन चालवतील? युगोनं फुगला शेतकरी असेल तर तो पीक गमावून टाकेल. आदरणीय सूत्रसंचालकांनी एक शेर या ठिकाणी सांगितला, मला सुद्धा तो एक आठवला. मी शेतकऱ्याशी जेव्हा चर्चा करत होतो, मी त्यांना विचारलं, का हो, काय म्हणते पीक पाणी? त्याचा युगो पाहतो काय सांगतो. तो म्हणजे, सर, तुम्हाला काय सांगावं आम्ही, आमच्या पिकाची स्थिती आज अशी आहे की हमको तो सोयाबीन ने मारा, हमको तो सोयाबीन ने मारा, पराठी में कहाँ दम था, फिर हमने हरभरा पेरा तो वहां पानी कम था. तर या पद्धतीचा अहंकार तो व्यक्त करतो, या प्रकारची व्यथा तो व्यक्त करतो. आणि शेतकऱ्यापासून, सामान्य माणसापासून फाटक्या कपड्यातला माणूस सुद्धा अहंकारानं जगतो सज्जन हो. आणि हा अहंकार, दंभ, हे जे षडरिपू आहे, या षडरिपूमधला सर्वात महत्त्वाचा घटक कोणता असेल तर तो अहंकार आहे. आणि हा अहंकार ज्याच्या ठाई आला तो माणूस संपला, असं सुद्धा हे पुस्तक व्यक्त करते. याचं मुखपृष्ठ खूप काही सांगून जाते, मानसिक आंदोलनं व्यक्त करते. आणि ज्या ठिकाणी सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट एखादं पुस्तक व्यक्त करते तेव्हा ती मानसिक प्रक्रिया बदलण्याचं काम तो ग्रंथ करत असतो. मला असं वाटतं की त्या चाकोरीमध्ये हे बसलेलं पुस्तक आहे. मी पुढे जाऊन तुम्हाला असं सांगेल की हाच ग्रंथ पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सांगत राहील की बाबा रे, तुला चांगलं जीवन जगायचं आहे, तुला साध्या पद्धतीनं जीवन जगायचं आहे, तुला जनमानसामध्ये लोकप्रिय व्हायचं आहे, तुला सिद्ध व्हायचं आहे तुझ्या आयुष्यामध्ये, तर फक्त एकच काम कर, अहंकार सोड. आणि हा अहंकार सोडण्याचा जो प्रवास असेल तो अहम शून्यपासून चालू होतो मला असं वाटते. आणि हे अहम शून्य पुस्तक म्हणूनच प्रत्येकाने वाचावं असं सुद्धा मी आवाहन करेल.